विस्तारानं. बृहन्मुंबईतल्या काही क्षेत्रांमध्ये इमारतींचा पुनर्विकास पूर्ण क्षमतेनं करणं शक्य होत नाही. अशा क्षेत्रातल्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी हाऊसिंग फॉर ऑल ही योजना तयार केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. मुंबईतल्या फनेल झोन, जुहू लष्करी ट्रान्समिशन स्टेशन, कांदिवली मालाड सीओडी परिसर इथल्या इमारतींचा रखडलेला पुनर्विकास या योजनेतून पूर्ण केला जाईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तीनशे चौरस फुटांपर्यंतचं चटई क्षेत्र तर कमी उत्पन्न गटांसाठी सहाशे चौरस फुटांचं चटई क्षेत्र असलेल्या सदनिकांची पुनर्बांधणी विनाशुल्क व्हावी अशी तरतूद या योजनेमध्ये असेल, असंही त्यांनी सांगितलं. दहिसर आणि जुहू या परिसरात उच्च वारंवारिता असलेली रडार केंद्र आहेत, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात पुनर्विकास करताना इमारतींच्या उंचींवर बंधनं येत आहेत. ही अडचण दूर करण्यासाठी दहिसर इथलं रडार गोराईला तसंच जुहू इथलं रडार इतर पर्यायी ठिकाणी हलवलं जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनात सांगितलं. राज्यातल्या शिष्यवृत्ती योजनांच्या अंमलबजावणीत पारदर्शकतेसह समतोल राखण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, मात्र गरीब वंचित विद्यार्थ्यांवर सरकार अन्याय होऊ देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिली. बार्टी, सारथी आणि महाज्योती संस्थेमार्फत मागील तीन वर्षांपासून शिष्यवृत्ती रखडली असून विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असल्यानं याबाबत कोणती कारवाई शासनानं केली असा प्रश्न आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी उपस्थित केला. त्याला अजित पवार यांनी उत्तर दिलं. बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत या संस्थांच्या फेलोशिपसाठी पीएच डी नोंदणी एकाच परिवारातल्या पाच पाच जण कसे करत आहेत, त्यामुळे खरोखरच त्यांचे विषय कोणते आहेत आणि त्यांच्या संशोधनाचा फायदा होणार आहे की नाही हे पाहण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. विद्यार्थ्यांची निवड गुणवत्तेच्या निकषांवर केली जाईल. हे करताना कुठल्याही वंचित वर्गावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असंही अजित पवार म्हणाले.
टार्टी, बार्टी, महाज्योती, सारथी, अमृत ह्या वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मदत करायला काढलेल्या आहेत. असे काही विषय निवडले गेलेले आहेत, कुठल्या मुलांना द्यायचं. काही काही ठिकाणी एकाच परिवारातले एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पी एच डी करायला लागलेत एका फॅमिलीतले. आणि मी मधीच माहिती घेतली तर ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता कित्येकशे कोटी रुपये जात आहेत आणि चार लाख विद्यार्थ्यांच्या करता म्हणजे ह्यांच्याकरताच रक्कम इतकी मोठी जाते आणि बाकीच्यांच्या करता अतिशय म्हणजे पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त रकमा इकडे जायला लागल्यात आणि विद्यार्थ्यांची संख्या ला कमी आहे. आता त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये याच्याबद्दलची खूप साधक बाधक चर्चा झाली. शेवटी कॅबिनेटने हा निर्णय घेतला की एक कमिटी नेमायची चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली आणि साधारण बार्टीचे किती विद्यार्थ्यांना मेरिटच्या दरवर्षी ज्याच्याकरता ॲडमिशन द्यायची, सारथीच्या किती विद्यार्थ्यांना द्यायची, त्याला आम्ही लिमिट घालणार आहे. त्यात पण आपण मेरिट लावतोय. आणि राऊतसाहेब, तुम्ही आपण एकत्र काम केलेलं आहे, त्याच्यावर तुम्हालाही माहिती आहे मी कधी कुठल्याही घटकावर अन्याय होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट करत नाही.
या सर्व संस्थांना तीस मार्चपर्यंत निधी वितरित करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही अजित पवार यांनी सांगितलं. मुंबईत कांदिवली इथे पाच वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झालेल्या प्रकरणातला आरोपी मुलगा अल्पवयीन असला तरीही त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत कलमं लावण्यात आली आहेत, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज विधानसभेत दिली. या प्रकरणी लवकरात लवकर आरोपपत्र दाखल करून जलदगती न्यायालयात खटला चालवला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. विधानसभेत आज महाराष्ट्र कारागृह आणि सुधार सेवा विधेयक तसंच महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. विधानसभेत माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडण्यात आला.